जय सद्गुरू, शुभ सकाळ. आज आहे बुधवार. बुधवारच्या दिवशी गुरु गुरु नानक जयंतीची मला आहे सुट्टी. तर मी आज सुट्टीच्या दिवसाचं तुम्हाला रुटीन शेअर करत आहे. तर माझ्या दिवसाची सुरुवात सकाळी सहा वाजेला झाली. त्यानंतर मी पूर्ण घराला झाडू मारला, अंगण झाड अंगण झाडून काढलं, मग सर्व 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 घराची फरशी पुसून काढली. ब्रश करत मी बाहेर आली. पहा, अजून अंधारच आहे. पहा, आवाज येत आहे. हा आवाज आमच्या घराजवळ मंदिर आहे, त्या मंदिराचा आहे. हे ऐकून सकाळी सकाळी खूप छान वाटतं. त्यानंतर मी अंघोळ करून बाहेर आली आणि पाहिलं तर उजीड झालेला आहे. तर मी हे अंगणातलं फूल तोडून घेतलं. त्यानंतर मी देवपूजा करायला घेतली. माझ्या सासूबाई घरी नाही आहेत, नाही तर म्हणून मी देवपूजा करायला घेतली, नाही तर त्याच करतात. लवकर देवपूजा आटपून मला स्वयंपाकाला लागायचं आहे, कारण माझे मिस्टर साडेआठ वाजेला कामाला जातात. त्यांना साडेआठ वाजेला डबा द्यावा लागतो. आता देवपूजा झाली आहे आणि मी उंबरठ्याची पूजा करत आहे आणि बाहेर रांगोळी काढून घेत आहेत. आता वाजले साडेसात. आता मला स्वयंपाकाला लागायचं आहे. रात्रीची घासून ठेवलेली भांडी मी आता ती रॅकमध्ये लावत आहे. मी तुम्हाला उंबरठा दाखवायचं विसरून गेली होती. हे पहा रांगोळी. आज आहे बुधवार. तर आज मी शे तुमच्यासोबत शेअर करत आहे गिलक्याचं भरीत. सकाळी सकाळी लवकर उठून सर्व घराची सफाई करून, अंगण झाडून, देवपूजा करून असं मनाला खूप प्रसन्न वाटत आहे. हे गिलके आमच्या अंगणातले आहे. ते गिलके तोडायचे आम्ही विसरून गेले. ते गिलके मोठी होऊन गेली. त्याची भाजी न करता आम्ही भरीत बनवत आहे. भरताला लागणारं साहित्य कांद्याची पात, लसण, अद्रक, हिरवी मिरची. तर मी कांद्याची पात कापून घेते. गिलके कापून त्यात थोडं पाणी टाकून मी शिजवायला ठेवले होते. हे गिलके शिजायला ठेवले आहेत मी. हे गिलके शिजत आहेत. अद्रक, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट काढून घेतली. चला तर आता मी बनवत आहे भरीत.
भरिताला जास्त तेल लागते म्हणून मी थोडं जास्तच तेल टाकलेलं आहे. हे टाकले मी शेंगदाणे, वाटलेलं लसूण, अद्रक, हिरवी मिरची टाकले आहे. त्यानंतर कांद्याची पात, हे कांद्याची पात मस्तपैकी परतून घेतली आहे. आता त्यामध्ये हळद, लाल मिर्च पावडर, धने जिरे पावडर टाकून घेतला आहे. जे गिलके शिजायला ठेवले होते ते गिलके मी पाण्यातनं काढून ठेचून घेतले. हे ठेचलेलं गिलकं टाकत आहेत. हे चवीपुरतं मीठ, छान असं गिलक्याचं भरीत तयार झालेलं आहे. आता एक कोथिंबीर टाकत आहेत. मी आता पीठ मळून कणिक मळून घेते आणि मग पोळ्या करते. आता माझं पीठ मळून झालं आहे. माझं हे कणिक मळून झालं आहे. मी याला आता दहा मिनिटासाठी असंच राहू देते, मुरू देते, मग नंतर पोळ्या करते. हे गिलक्याचं भरीत खूप छान लागते, तुम्ही पण ट्राय करून पहा एक वेळा. चला तर माझा आजचा रुटीन व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. हे होतं माझं सुट्टीच्या दिवसाचं सकाळी सहा ते आठ साडेआठ वाजेपर्यंतचं रुटीन. व्हिडिओ इथेच संपतो. बाय.